नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मराठवाडा विभागातील आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिक्रमित शेतरस्ते तसेच पाणंद रस्ते मोकळे करण्यासोबतच प्रलंबित प्रकरणाचा तातडीने निपटारा व्हावा यासाठी छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व तालुक्यात सस्ती अदालत उपक्रम सुरू आहे. विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या या उपक्रमामुळे समुपदेशनातून तब्बल 560 शेतकऱ्यांची प्रलंबित प्रकरणे सामंजस्याने निकाली काढण्यात आली आहेत. प्रशासन थेट बांधावर पोहोचल्याने शेतरस्ते मोकळे करून देण्यात यश आलं आहे. राज्यातील जे शेतरस्ते, पाणंद रस्ते अस्तित्वात आहेत त्यांना क्रमांक देण्यात यावेत. शेतजमिनीमध्ये वहिवाट करण्यासाठी अस्तित्वात असलेले रस्ते काही ठिकाणी अरुंद आहेत. अशा ठिकाणी मोठी वाहने जाण्यास अडचण निर्माण होऊन तक्रारी होतात. राज्यातील सर्वच शिवपाणंद आणि शेतरस्त्याची हद्द निश्चित करून त्यांची कामे दर्जेदाररित्या पूर्ण करावीत. शेतरस्ते बंद करणाऱ्यांवर महसूल प्रशासनामार्फत योग्य ती कारवाई करावी. शेतवहिवाट रस्त्याची तक्रार सुनावणी तहसीलदार यांच्याकडे करण्यात यावी, असे स्पष्ट आदेश राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. महसूल मंत्र्यांच्या सूचनेनुसार मराठवाडा विभागातील आठही जिल्ह्यातील गरजू नागरिक शेतकऱ्यांना अतिक्रमित शेतरस्ते आणि पाणंद रस्ते मोकळे करण्यासोबतच जलद न्याय मिळावा आणि प्रकरणाचा तातडीने निपटारा व्हावा यासाठी शासनाच्या सर्व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी शक्यतो तहसील कार्यालयात किंवा गरजेनुसार मंडल मुख्यालयात ठिकाणी सस्ती अदालत या नावाने हा उपक्रम सुरू आहे. विभागात 9 मे रोजी प्रथम सस्ती अदालत आणि 23 मे रोजी दुसरी सस्ती अदालत तहसील कार्यालयात तसेच गरजेनुसार मंडल मुख्यालयाच्या ठिकाणी घेण्यात आली. सस्ती अदालतमध्ये काही प्रकरणात प्रत्यक्ष बांधावर जाऊन स्थळ पाहणी करण्यात आली आहे. विभागीय आयुक्त गावडे यांनी देखील अदालतीमध्ये ऑनलाईन सहभाग घेत नागरिकांशी संवाद साधला. या सस्ती अदालतीमध्ये समुपदेशनातून तब्बल 560 प्रकरणे सामंजस्याने निकाली काढण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दिनांक 29 मे रोजीच्या परभणी दौऱ्याच्या अनुषंगाने आज सकाळी पालकमंत्री मेघना साखरे बोर्डीकर यांनी नियोजित कार्यक्रमासाठी प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम स्थळ पाहणी केली.
यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, माजी नगरसेवक सुनील देशमुख, प्रशांत पार्डीकर, मुकुंद खिल्लारे, रितेश जैन यांच्यासह बांधकाम विभाग, महावितरण व प्रादेशिक परिवहन विभाग त्याचप्रमाणे अन्य अधिकारी उपस्थित होते. विश्वविख्यात आध्यात्मिक गुरु परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 25 मे रोजी भव्य रक्तदान शिबिर आणि सत्संग सोहळ्याचं आयोजन पूर्णा येथे करण्यात आलं आहे. अमृत मंगल कार्यालय, अमृतनगर, पूर्णा येथे या कार्यक्रमास सकाळी 9 वाजता प्रारंभ होणार आहे. सत्संग सोहळ्यास वरिष्ठ प्रशिक्षक शरद डोलारकर आणि त्यांचे सहकारी यांची उपस्थिती राहणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, डॉक्टर विनय वाघमारे यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन आर्ट ऑफ लिव्हिंग साधक परिवार यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर फोफावलेल्या अवैध वाळू प्रकरणी पोलीस प्रशासनाने धडक कारवाई सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 24 मे रोजी पोलीस स्थानक पालम हद्दीत असलेल्या वाणी पिंपळगाव गोदावरी पात्रात सकाळी 8 वाजता पोलिसांच्या पथकाने धडक कारवाई केली. यात सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकिशन नांदगावकर, अंमलदार रियाज शेख, कर्मचारी विशाल लाड, सय्यद या सर्वांनी मिळून वाळूने भरलेल्या ट्रॅक्टर आणि वाळू काढण्यासाठी वापरण्यात येणारी यंत्र आणि चार तराफे असे एकूण 13,72,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस स्थानक पालम या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाची ही कारवाई जिल्ह्यात आणखी मोठ्या प्रमाणात करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.